नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पपई हे फळ असं आहे जे लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडतं, कारण की हे मस्त असं गोड असतं. तर आज आपण पपईचा ज्यूस बघणार आहोत. हा ज्यूस पिण्यासाठी खूप मस्त लागतो आणि खूपच आरोग्यदायी असतो. चला तर बघूया. पपईचा ज्यूस बनवण्यासाठी एक मध्यम आकाराची पपई घेतली आहे. पपईला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हिला कट करून घेऊया. तर पपईला अशा प्रकारे मधोमध कट करून घेतलं आहे. याला अजून कट करून घेऊया. आता आपण यामधील बिया काढून घेणार आहोत. त्या अगोदर हे जे देठ आहे ते मी काढून घेत आहे. आता यामधील बिया व जो व्हाईट पोर्शन आहे तो अशा प्रकारे सुरीच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे उरलेल्या पपईच्या बिया व व्हाईट पोर्शन काढून घेऊया. अशा प्रकारे खूप इझिली हा निघतो. तुम्ही ते चम्मचचा वापरही करू शकता. पपईचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम एक फोड मी काढून घेतली आहे. आता याचे सालपट अशा प्रकारे काढायचे आहे व त्यानंतर याला बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पपईचे सालपट काढून घ्यायचे आहे व त्यानंतर यांना बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. पपई खूप इझिली कट होते, जास्त मेहनत लागत नाही. तर अशा प्रकारे पपईला कट करून घेतलं आहे. आता ज्यूससाठी आपल्याला लागणार आहे साखर, पाणी. मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे. यामध्ये चिरलेली अर्धी पपई टाकूया. यामध्ये साखर टाकणार आहोत चवीनुसार. तर मी इथे चार ते पाच चमचे साखर ॲड केली आहे. झाकण लावून एकदा फिरवून घेतलं आहे. अशा प्रकारे ही पेस्ट बनली आहे. आता थोडंसं पाणी ॲड केलं आहे. पुन्हा एकदा फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवल्यानंतर झाकण उघडून घेतलं आहे. तर अशा प्रकारे पपईचा घट्टसर ज्यूस बनला आहे. याला एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. अशाच प्रकारे उरलेल्या पपईलाही मिक्सरमधून फिरवून घेऊया. यामध्ये साखर टाकूया. तर इथे मी साखर थोडी कमीच टाकली आहे. पपई चांगली गोड आहे त्यामुळे साखर थोडी कमी टाकली तरी चालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. झाकण लावून एकदा चांगलं फिरवून घेतलं आहे. ही घट्टसर पेस्ट बनली आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकून पुन्हा फिरवून घेतलं आहे. याला पातेल्यामध्ये ओतून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं असं ज्यूस राहिलं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून फिरवून घेऊया व यामध्ये ॲड करूया.
हा ज्यूस बनवताना टोटल दीड ग्लास पाणी ॲड केलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे पपईचा ज्यूस तयार आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर खूप मस्त आला आहे व खूपच असा घट्टसर मस्त असा ज्यूस बनला आहे. पपई ज्यूसला ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. ज्यूसला गाळून नाही घेतलं आहे, कारण की आपण मिक्सरमधून एकदम बारीक काढून घेतलं होतं, त्यामुळे गाळलं नाही तरी चालेल. तुम्हाला गाळायचं असल्यास तुम्ही गाळून घेऊ शकता. पपईचा ज्यूस पिणे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी आणि त्वचेसाठी हा खूप चांगला असतो. हा ज्यूस पिल्याने आपली पचनक्षमता चांगली होते. तयार आहे आरोग्यदायी पपईचा ज्यूस. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.